म्हणजे स्वरा जात आहे, तर आता घर पण आपलं खाली खाली करूया. लिपस्टिक पाहिजे का तुला?
हो.
आणि लिपस्टिक लावायची नाही.
मी नसतो लावत, मी चालली आता.
हा, मला का मेकअप करताना दिसली तू?
तर स्वरा आता जाणार आहे हॉस्टेलला. तर तिला जाण्यासाठी खरंच माझ्याकडे पैसे नव्हता, खूप मोठा प्रॉब्लेम झालेला होता. तर मला माझं जी छोटी पोत आहे जी माझ्या गळ्यात तुम्हाला दिसत नाही आहे, तर ती पोत मी फायनली आज गहाण ठेवलेली आहे. स्वराच्या शाळेची पूर्ण बॅ बॅग पॅकिंग वगैरे सर्व आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. तर इथं आम्ही मस्तपैकी बॅग वगैरे पॅक केलेली आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बना बघा आणि लाईक करायला मात्र विसरू नका.
आणि उद्या विदाईची वेळ आलेली आहे, तर असो भेटूया.
श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ Shri.
Hello friends, welcome back to my channel my lifestyle Mohini Hajare. आणि हॉस्टेलला जायचं आहे.
श्री स्वामी समर्थ, स्वागत आहे तुमचं या ब्लॉगमध्ये ज्याचं नाव आहे मोहिनी हजारे. कसे आहे तुम्ही? I hope तुम्ही मस्त आणि मजेत असणार. सगळ्यात पहिले व्हिडिओला लाईक करा, एक छानशी कमेंट करा. तर इथं सकाळ झालेली आहे. सकाळ झाल्यानंतर मी स्वराला सांगितलं की आज लवकर उठ, सहाला तुझी स्कूल चालू झालेली आहे, परंतु आजची आठ तारीख आहे, तर निदान नऊ तारखेला चल आणि नऊला संध्याकाळपर्यंत आउटिंग करून घे, म्हणजे पासिंग करून घे आणि लगेच आम्हाला घरी येऊ दे. तर स्वराचं चालू होतं की दोन तीन दिवस अजून राहू दे किंवा दोन दिवस राहू दे किंवा एक दिवस राहू दे, परंतु अभ्यासाचं ल नुकसान करणे मला अजिबात आवडत नाही. त्याच्यामुळे सहा तारखेला तिला नेऊन द्यायचं होतं, तरी मी दोन दिवस तिला राहू दिलेला आहे. परंतु उद्या मी तिची बॅग पॅकिंग करणार आहे. परंतु जेव्हा तिला मी विचारलं की तुला काय बोलायचं आहे, तर ती एकच सांगत होती, मम्मी लोकांकडे लक्ष देऊ नको, त्या व्यक्तीकडे लक्ष देऊ नको, त्या व्यक्तीला माफ करू नको आता, नाही तर मग तो थोडासा रडला लागतो की लगेच स्वार्थीपणा करते आणि माफ करून देते. त्याच्यामुळे ज्या व्यक्तीने तुला दुःख दिलेलं आहे त्या व्यक्तीला अजिबात जवळ करू नको, अशी माझी मनापासून इच्छा आहे. तर अशी स्वरा बोललेली आहे, जे की तुम्हाला तिच्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. नक्कीच तुम्ही बघा आणि जा. तर फायनली आता स्वरा उठलेली आहे आणि ब्रश करायला गेली आहे.
आणि आता ह्या उठलेल्या आहे, तर चला आता मी कशी दिसत आहे. कानातले काढून टाकलेले आहे, पोत काढून टाकलेली आहे. म्हणजे कानातले याच्यामुळे काल आम्ही ढोल वादनाला गेलो होतो, त्याच्यामुळं तिथं ना वादनामध्ये सो म्हणजे सोनं वगैरे घालून येण्यास मनाई करतात. तर मग मी जे रुद्राक्ष माळ वगैरे घातली होती आणि कानातले पण मॅच मॅच घातले होते. आणि तसं पण आता ना मला त्या म्हणजे गोष्टी घालण्याचा कंटाळा येतो. जगाच्या खातीर आपण घालतो हे ते, परंतु ज्या व्यक्तीसाठी करतो त्याचा तर त्याला तर काही कदरच नाही. मग काय करा या गोष्टी करून, बरोबर ना? तर चला पटापट आता आवरून घेते, तुम्ही व्हिडिओवर कंटिन्यू बनवून राहा, कारण आज स्वराची बॅग पॅक होणार आहे. चला फ्रेंड्स, दिवाळी आपल्या घरची जात आहे, म्हणजे स्वरा जात आहे, तर आता घर पण आपलं खाली खाली करूया. बाबुल की दुआएं लेती जा, जा हॉस्टल में तुझको भरपूर प्रेम मिले.
स्वराला हॅपी आहे बाबा जाण्यासाठी.
नाही, पाच सहा दिवस अजून ठेव ना.
हो, पाच सहा दिवस अजून ठेवणं बस झालं. मग सर्व नुकसान होऊन आलं व्यवसायाचं आता.
वसी महोत्सव.
आता तुम्ही मस्त शाळेत शिक्षण घ्या, आम्हाला आमचं कामधंदे करू द्या.
हे बघ मम्मी, आपण शनिवारी चाललो की नाही तर हे राहू दे ना.
जाऊ दे ग.
आपण शनिवारी चाललो की नाही मम्मी, आ तू माझी संध्याकाळी एंट्री करशील, मग संध्याकाळी एंट्री करशील.
नाही, कोण सांगितलं संध्याकाळी?
आजी.
त्याच दिवशी तू एंट्री, त्याच दिवशी आम्ही बी घरी.
चार पाच वाजता.
नाही नाही बाप्पा, बस झालं.
नाही ना मम्मी.
तो टेबल कुठे?
काय माहित.
तो टेबल तिकडल्या रूम मध्ये आहे, आण बरं. तू बंद कर दोन मिनिट. हा फोटोही काढून ठेवतो मी आता.
कोण?
नाही, मला काहीच नाही पाहिजे, तेच ते आठवणी माया डोक्यात फिरतात मग.
ज्या व्यक्तीचा आपल्याला तोंडच बघायचं नाही त्या व्यक्तीचा फोटो ठेवून काय अर्थ आहे, बरोबर ना? परंतु या फोटो तिचे फोटोमध्ये स्वराची आठवण आहे, त्याच्यामुळे मी तसा निर्णय घेऊ शकत नाही, नाहीतर मी तर हा फोटो जाळूनच टाकायचा असता. तर आता माझ्या मुलीचे दहा दिवस संपलेले आहे. एखादी मुलगी सा माहेरून जशी सासरी जाते ना तशी फिलिंग मला येत होती आणि अजून तिची बॅग पॅकिंगसुद्धा झालेली नव्हती, परंतु मी तब्येतीला सांभाळत केली.
मुलगी पण उद्या हॉस्टेलला जात आहे.
Thank you thank you. जा तिकडे दाखव मग.
ती जी मुलगी तुम्ही आता बघितलेली आहे, खरंच स्वभावाने सुद्धा का खूप छान आहे. तिच्या आईचा डायव्हर्स झालेला आहे. तिची आई दोन मुली घेऊन येते राहते, शेतात काम करते, आलेल्या हातात जे काम मिळते काम ती करते आणि तिनेसुद्धा मुलीला दोन्ही हॉस्टेलमध्ये टाकलेलं आहे, कारण तिच्या मागं कोणी नाही, बिचारी एकटीच कमाई करते. आई बाबा आहे फक्त, भाऊ नाही भाऊजाई नाही, त्याच्यामुळे तिला टेन्शन नाही. परंतु कसं आहे, माझ्या मागं सर्वच आहे, त्याच्यामुळं टेन्शनमुळे माझी तब्येत जास्त खराब होत आहे. सो असो, तर आता इथं ज्या माडी होत्या ना, मी फुलाच्या काढून ठेवल्या होत्या, तर ती मुलगी आलेली आहे आणि खूप काम करते, म्हणजे खूप आता दिसल्याबरोबर म्हणते मावशी हे काम करू लागा, अशी मेंटॅलिटी असण्यालासुद्धा नशीब लागतं. तर फायनली तिने मला पसारा वगैरे आवरू लागला आणि पसारा वगैरे आवरल्यानंतर आता आम्ही इथं काय करत आहे, तर आता इथं आम्ही साबणाचा वाटं वगैरे आला होता, कारण स्वराला स्किन केअरची साबणं वगैरे द्यावं लागते. तर मी तिला ना ममाअर्थचे सर्व प्रोडक्ट दिलेले आहे, तुम्ही बघू शकता. ही पावडर दिलेली आहे जे की स्वराज अजिबात लावत नाही, ती पावडर दिलेली आहे. एक मॉइश्चरायझर दिलेला आहे, त्याच्यानंतर सनस्क्रीन क्रीम लिहिलेली आहे. म्हणजे जे ममाअर्थचे चांगले प्रोडक्ट आहे, बेबी प्रोडक्ट जे स्वराला चालतात तेच प्रोडक्ट मी तिला दिलेले आहे, बाकी काहीही मी तिला दिवत देत नसते. हे बघा, हे फेस क्रीम आहे, हे बॉडी लोशन आहे, म्हणजे बॉडी वॉश बेबी आहे, शॅम्पू आहे आणि त्याच्यानंतर ती पावडर आहे. तर हे सर्व प्रोडक्ट स्वराज लावत नाही, त्याच्यामुळे हे सर्व प्रोडक्ट मी स्वराला देण्यासाठी गेलेली होती. आणि तिने अशा पद्धतीने सातशे त्र्याहत्तर हा तिचा कोड नंबर आहे, तो सर्व म्हणजे याच्यावर टाकून दिलेला होता, बॉटलवर, जे जे वस्तू मी तिला घेऊन दिला ना त्या सर्व याच्यावर तिने टाकून दिला होता. त्याच्यानंतर आता वेळ आलेली होती तिकीट करण्यासाठी. तर स्व स्वराजला नाही का मागं आपण अशा बेल्टवर वाळू घालत होतो कपडे, सेम तसा हे पाहिजे होता. तर तो भेटला, कुठं भेटला मला नाव पण नाही आठवत, परंतु त्याने तो आणलेला होता. आणि फायनली आता हिची बॅग पॅकिंग झालेली आहे. नंतर माझ्या आईने माझ्यासाठी केलेली आहे भाकरी आणि चुनवळ्याची भाजी म्हणजेच पातोडीची भाजी. आणि आई पण जेवण करत आहे, मी पण जेवण करत आहे. तुम्ही पण या पटकन जेवण करायला, नाहीतर भाजी संपून जाणार. तर हे ना ग फुले आंबेडकर नगर याच्या मागं आलो की हजारे किराणा स्टोअर आमचं कोणी पण सांगून देते. तर फायनली आईने जेवण केलं आणि मी गेली बँकेत. त्याच्यानंतर मी आजारी पडली.
हॅलो फ्रेंड्स, तर आतापर्यंत मी झोपलेली होती, मार्केटला गेली होती मी आणि काय म्हणतात तर स्वराला उद्या पाठवायचं आहे ना, तर माझं पेमेंट जे आलेलं आहे ना ते बँकेनं थांबून ठेवलेलं आहे, तर त्याच्यामुळं माझं पेमेंट काही झालं नाही. तर म्हटलं चला बँकेत अर्ज वगैरे देऊन येते म्हटलं. म्हणजे मी मागं पण सांगितलं होतं माझं यूट्यूब पेमेंट आलं नाही, परंतु हे माझं फेसबुक पेजचं पेमेंट होतं, तर ते अडकूनच आहे. म्हणजे ती आता दहा तारीख आली तरी पण झालं नव्हतं. तर मी बँकेत अर्ज द्यायला गेली आणि तिथं पोहोचल्याबरोबर सांगते एवढं मला ताप आला भरला अचानक, आणि थंडी पण, आणि जांभोळ्या येत होते आणि डोळ्यातून पाणी, अक्षरशः पूर्ण बॉडी पेन झालं मला तिथं गेल्या गेल्या सुरू. तर मी पटकन तिथं अर्ज वगैरे दिला आणि उद्या स्वराला म्हणजे तिथं पोहोचून द्यायचं आहे, प्लस तिकडून आल्यावर मला कॅन्टीन पण चालू करायचं आहे. तर म्हटलं पैसे नाही आता काय करावं काय करावं. तर माझं जे छोटी पोत होती तर ते मी गहाण ठेवून आलेली आहे आणि उद्या स्वराला हॉस्टेलला पोहोचून येते, कारण कालपासूनच तिचं हॉस्टेल चालू झालेलं आहे आणि लेट जर गेलो तर पर डे दोनशे रुपये चार्ज आहे. तर त्याच्यामुळे तशी पण ती दोन दिवस लेट झालेली आहे, परंतु उद्या मी तिला शाळेत घेऊन जाणार आहे. तर चला आता तिची मी बॅग पॅकिंग करते.
तर हा व्हिडिओ जो आहे तो स्वराच्या चॅनलवर अपलोड होणार आहे. तर मी ना बाहेर गेल्यानंतर टेन्शनमुळे किंवा कसामुळे म्हणा आज मी पोत गहाण ठेवलेला आहे आणि स्वरांना फायनली मी घेऊन जाणार आहे. तर इथं ना स्वराजची भाऊबीज राहिलेली होती, कारण स्वराने त्याला औक्षवंत केलंच नव्हतं. तर फायनली स्वरा आणि स्वराजची भाऊबीज झालेली आहे. स्वराजने स्वराने दिलेली आहे त्याला वॉच आणि नंतर लगेच परत पण घेतली.
दे केला स्टार्ट.
चल घे बाबा. तर हा माझा या वर्षीचा भाऊ आहे,
ठेव.
हा.
नेहमीचा नेहमीच राहायचो. तर याला तुम्ही ओळखलंच असेल, मला यांनी महालक्ष्मीच्या वेळेस खूप मदत केलेली आहे आणि साक्षात महालक्ष्मी मातेसमोरच त्यांनी मला बहीण मानलेला आहे, बरोबर?
बरोबर.
हा, तो बोलला कारण माझ्या thank you बस जुग जुग जिओ. आणि खूप टॅलेंटेड मुलगा आहे, कारण कसं आहे मी तर त्याची तारीफ करते पण त्याच्यापेक्षा त्याची आई जास्त तारीफ करते त्याची, आहे ना, सरत नाही.
हो, सरत नाही.
आणि खरंच तेवढे गुण आहेत त्याच्यात, म्हणजे देवी सजवण्यापासून बापरे एवढे मोठे पैसे नको, फक्त वीस रुपये दे, ताट खाली नसतं ठेवत बस तेवढेच पाहिजे.
नाही. ताट खाली नसतं म्हणून भरलं. ताट खाली म्हणजे हाफही नाही पाहिजे, भरलेला पाहिजे.
नाही एवढं नसतं ते, एवढे नसतात ते, मग लहान आहेस तू माझ्यापेक्षा, मोठं नाही आहे.
लहानच आहे मी.
तर म्हणजे महालक्ष्मीचं सर्व डेकोरेशन पासून साडी, जे तुम्ही मला भरपूर लोकांच्या कॉमेंट्स आहेत की साडी कशी वेअर केली होती, तर त्यावेळेसला मी घरी होती, परंतु मी माझ्या कामात बिझी असल्यामुळे मला कळलंच नाही की ती साडी कशी वेअर केली.
ओय.
तर त्याच्यामुळे सर्वांचे तुमचे प्रश्न आहेत आणि तशी पण महालक्ष्मी मातेला जेव्हा साडी वेअर करतात तेव्हा दाखवत नसतात, ठीक आहे. तर मुलगा खूप गुणी आहे आणि मला खूप भारी वाटलं की चला अजून मला एक भाऊ मिळालेला आहे आणि खूप छान स्वभावाचा मिळाला आहे, बरोबर?
एकदम बरोबर.
आता रक्षाबंधन भाऊबीज न सांगता डायरेक्ट घरी यायचा हक्कानं.
हा.
हां चला तर आता माझं जेवण वगैरे आटोपलेलं आहे आणि रात्रीचे अकरा वाजलेले आहेत. तर आता स्वराची बॅग पॅक करायची आहे. तर चला आपण सर्वात अगोदर स्वराची बॅग पॅक करूया आणि नंतर आपला मेकअप धुवूया. तर चला.
तर अशा पद्धतीने तर आता हे फायनली बॅग भरण्याचा कार्यक्रम चालू झालेला आहे, तुम्ही बघू शकता. तर स्वराची होती मोठी बॅग, तर त्याच्यासाठी मी सर्व सामान आजूबाजूला घेऊन बसत असते. म्हणजे जे जे तिच्या बॅगमध्ये टाकायचं आहे ते सकाळपासून मी लक्ष ठेवत असते. तिचे शॅम्पू, तिच्या क्रीमा, तिच्या साबण, कपडे धुवायचे साबण, हे सर्व मी एका ठिकाणी एकत्र करून ठेवलेलं होतं, कारण मला माहिती होतं संध्याकाळी संध्याकाळी भरपूर गर्दी होते. तर तुम्हाला सांगते, तो ब्लॅ जो व्यक्ती आला होता तुम्हाला भेटायला, तर तो माझ्या गावातलाच आहे. तर इथं मी आता स्वराची जी पॅकिंग आहे ना ते करण्यासाठी झालेलं आहे गुंद. तर आता मी सगळ्यात अगोदर स्वरा आणि स्वरा स्व म्हणजे स्वराची पॅकिंग वगैरे करून घेतो. आणि काही कपडे याच्यात बसतात ते काही कपडे मी तिच्या जी आहे ना हे ट्रॉलीच आहे बहुतेक, तर ट्रॉलीवरच मी पाठवणार आहे, नाहीतर नेक्स्ट टाईम घेऊन जाणार आहे. तर आता फायनली आमचं जे बॅग पॅकिंग होते ना ते झालेले आहे, तुम्ही बघू शकता. दाबू दाबू कपडे भरले बाबा, भरते नव्हते तरी भरले. तर फायनली आता कपडे वगैरे तर भरून सर्व काही झालेलं आहे. आता फक्त जेवण करणे आणि जेवण केल्यानंतर घरी जाणे, मस्त झोपी घेणे.
चला तर स्वराची ही बॅग पॅक झालेली आहे, बघू शकता. याच्यामध्ये कपडे, ब्लँकेट, साबण, काही ज्वेलरी दिलेली आहे कारण तिच्या शाळेत ॲन्युअल फंक्शन आहे म्हणून, आणि ब्लँकेट दिलेलं आहे कारण आता थंडी आहे म्हणून.
तर तुम्ही माझ्या व्हिडिओला लाईक, कमेंट, शेअर, सबस्क्राईब करत जा. पटापट मला मोठ्या आय डीवर पाठवा, म्हणजे मला पण बरं वाटणार आहे.
तर त्याच्यामुळे ही तर बॅग झालेली आहे पूर्ण पॅक. आता ही बॅगमध्ये काय असणार आहे तर याच्यात आहे काजू बदामची पावडर, बघू शकता. याच्यात चम्मच नाही घेतले काय, तशीच खाशील काय, लाईन चम्मच आणि तिकडून स्टीलचा.
तर फायनली आता हे माझं सर्व आवरून झालेलं आहे. पण स्वराने ना जे आपण काजू बदामची पावडर काढली होती तो काही चम्मच आणलेला होता नव्हता, तर फायनली तो चम्मच तिने आणलेला आहे. आणि ही जी साडी आहे ही मी तिला देत आहे, म्हणजे प्रोग्रॅम वगैरे असला तर तेव्हा घालून जा म्हणतलं. तर फायनली आता ही साडी ती दे मी तिला देणार आहे. आणि भरपूर म्हणजे हे ड्राय.
ती जास्त खात नाही म्हणून यावेळेस कम दिलेला आहे. आणि हा आहे मनुक्का, हे दिलेलं आहे बॉडी लोशन, जे की आता आपण या बॅगेत ठेवणार आहे. आणि ही साडी दिलेली आहे ॲन्युअल फंक्शन वगैरे ते म्हणते काही कार्यक्रम असला तर एखादी साडी दे म्हणून ही साडी. आणि हे आसन, आता हे सर्व या बॅगमध्ये पॅक करावं लागतं.
फायनली स्वराची जी पर्स आणि बॅग होती ना ती पॅक झालेली आहे, तुम्ही बघू शकता. परंतु आज ना माझ्याकडे काही पैसे नव्हते आणि यूट्यूबचं जे पेमेंट आहे ते थांबून ठेवलेलं आहे, त्याच्यामुळे माझ्याकडे पैसे नव्हते आणि मला पोत गहाण ठेवून स्वराला जाण्यासाठी पैसे आणावे लागले.
चला तर फायनली आता सर्व बॅग वगैरे पॅक करून झालेलं आहे आणि आता झोपायचं आहे. स्वरा तर झोपलेली आहे, कारण आम्हाला सकाळी पाचलाच निघावं लागतं आणि पाचची जर बस आमची मिस झाली तर मग बस नसते आम्हाला लवकर, त्याच्यामुळं मला सकाळी पाचलाच निघायचं आहे. तर आता मी पण आराम करते. तुम्हाला आजचा ब्लॉग कसा वाटला ते नक्कीच सांगा. आणि स्वरा गेल्यानंतर मग माझं डेली रुटीन जरा वेळेवर होते, म्हणजे आता मला शॉपचं पण बघायचं आहे, कारण पैसे तर पाहिजेच ना खाया पियायला, जीवन जगायला. तर असं आहे, उद्या आमचं घर होणार खाली खाली, करमणार नाही, परंतु काय दहा दिवस कसे गेले काही माहीत कळलंच नाही आणि उद्या विदाईची वेळ आलेली आहे. तर असो, भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय सर्वांना. Shri Swami Samarth. Thank you so much video पाहण्यासाठी. व्हिडिओ कसा वाटला ते कमेंट बॉक्समध्ये सांगा. भेटूया, बाय बाय सर्वांना.